नमस्कार. मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. मोठ्या बाई व्यंकू महाराजांना बोलतात, व्यंकट भाऊजी, प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं करू नका, कारण कितीही काही झालं तरी तुमचं कोणीच ऐकणार नाही. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, वहिनी, एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक वेळेला जर का तुम्ही स्वतःचं तेच खरं खरं करत राहिलात तर कदाचित स्वतः तोंडघशी पडाल. या गोष्टीचं समाधान माना की तुमची सून दिग्रसकरांच्या गादीवर बसली आहे. तुम्ही बाकी कोणत्याही गोष्टीचा विचार करू नका. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, काय ना व्यंकट भाऊजी, तुमच्या मनासारखं झालं, तुम्हाला तर हेच पाहिजे होतं. व्यंकट भाऊजी, मला काही कळत नाही का? मला सगळं समजतं. एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुमच्या मनासारखं कधीच काही घडणार नाही. तेवढ्यात तिथे गोपाळ आलेला असतो आणि गोपाळ मोठ्याने बोलतो, कुणी अधिकार दिला ह्या इंद्रायणीला दिग्रजकरांच्या गादीवर बसण्याचा? मुळात तुम्ही मला विचारलं का? मी सुद्धा दिग्रजकरच आहे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, गप्प बस गोपाळ, अरे काय चाललंय तुझं? गोपाळ, तू ज्या पद्धतीने वागतोयस ना ती पद्धत चुकीची आहे. किती वेळा सांगायचं गोपाळ, जरा तरी स्वतःला सुधार. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, बस, मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, नाही बोलायचं ना मग नको ते आरोप करू नकोस. इंदूवरती आरोप करण्याआधी 100 वेळा विचार कर. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, झालं सगळं काही यांच्या मनासारखं झालंय ना, म्हणून तर यांना आता माझं बोलणंसुद्धा खूपच कठीण वागायला लागलंय. खरं सांगायचं तर आता व्यंकट महाराज, एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा तुमच्या या विचारांचा कोणीही आदर करणार नाही. तुम्ही कितीही लोकांवरती जबरदस्ती केलीत तरीसुद्धा तो मोहितराव पाटील इंदूला सुखाने जगू देईल का याचा विचार करा. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ, अरे तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती, तू असं कसं काय वागतोस गोपाळ? मुळात मला तुझ्याशी बोलायचंच नाही. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, मला काही हरकत नाही, तुम्ही माझ्याशी बोललात काय आणि नाही बोललात काय, एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता तुमच्याजवळ बोलायचं नाही आहे. काय आहे ना व्यंकट महाराज, तुम्ही स्वतःचं तेच खरं करणार. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, बस आता हा विषयच नको, तुमच्या मनासारखं झालं ना, तुम्हाला जे पाहिजे होतं ते तुम्ही केलं. आता एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा माझ्याशी पंगा घ्यायचा नाही, आणि जर का माझ्याशी पंगा घ्यायचं ठरवलं तर मात्र मी एकेकाला सोडणार नाही आहे.
तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, गोपाळ अरे कधीतरी तुझा हट्टीपणा सोड, कारण मला तुझ्या या हट्टीपणाचा त्रास व्हायला लागलाय. खरं सांगायचं तर गोपाळ तू कधीच सुधारणार नाहीस का? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, प्रत्येक वेळेला काय आम्हीच सुधारायचं आणि तुम्ही कधी सुधारणार मग व्यंकट महाराज? स्वतःच्या मनाला विचारा तुम्ही किती चुकीचं वागताय ते. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, मी चुकीचं वागतो मी? अहो तुम्ही किती चुकीचं वागताय ना ते विचार करा. मुळात मला या विषयावर आता वाद घालायचाच नाही आहे. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली ती म्हणजे तुम्ही फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करता. आधी स्वतः गादीवरती बसलात आणि तुम्ही आता तुमच्या या शिष्याला गादीवरती बसवलं. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ बस, अरे काय चाललंय तुझं? मुळात गोपाळ तुझं हे वागणं मला पटतच नाही. तेव्हा लगेच गोपाळ मोठ्याने बोलतो, ए तू नाही आहे बोलायचंस, मी माझ्या वडिलांशी बोलतोय, तुझी हिंमतच कशी झाली माझ्याशी बोलायची? एक गोष्ट लक्षात ठेवायची इंद्रायणी, तुझ्या तोंडाला आवर घाल, कारण तुझं थोबाडसुद्धा पाहायची इच्छा नाही. तेव्हा मात्र इंदू बोलते, बस झालं गोपाळ, अरे काय चाललंय काय तुझं, असं का वागतोयस तू? गोपाळ खरंच तुझ्या वागण्याचा त्रास होतोय. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, माझ्या वागण्याचा भलेही तुम्हा सर्वांना त्रास होत असेल तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा, मी जे बोलतोय ना तेच खरं आहे. काही झालं तरी ह्या इंदूला दिग्रजकरांच्या गादीवरून उठवा, कारण तेच आपल्यासाठी योग्य असणार आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, हे कधीही शक्य नाही, तू कितीही प्रयत्न केलास तरीसुद्धा हे शक्य होणार नाही. गोपाळ एक गोष्ट लक्षात ठेव, तू उगाचच शहाणपणा शिकवू नकोस, तू तुझं बघ. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, हो मी माझंच बघतोय आणि म्हणूनच कदाचित मी सांगतोय की तुम्ही जे वागताय ते चुकीचं वागताय, प्लीज हे सर्व थांबवा, नाहीतर एक दिवस तुम्ही तोंडावर आपटाल. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, तू नको काळजी करूस, तू स्वतःचं बघ. गोपाळ काय आहे ना, तू प्रत्येक वेळेला स्वतःचाच विचार करतोस आणि कितीही काही झालं तरीसुद्धा तुला फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार करायचा आहे, बाकी कोणाचा नाही. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो. गोपाळ मोठ्याने बोलतो, बस झालं, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही, आता फक्त मला एकाच गोष्टीचा विचार करायचा आहे, ते म्हणजे या इंद्रायणीला उद्ध्वस्त करायचं आहे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, बस झाला गोपाळ, अति होतंय. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, काय ना व्यंकट महाराज, अति तुमचं झालंय आणि आम्ही मात्र सहन करत आलोय, पण आता मात्र सहन करण्याची शक्ती संपली आणि मला आता या विषयावर वाद नाही घालायचा, आता हे सर्व संपलेलं आहे. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो. तेव्हाड्यात मात्र व्यंकू महाराज म्हणतात, संपलं, सर्व संपलं गोपाळ, तू शेवटी तुझी लायकी दाखवलीसच आणि माझं मन मात्र आता तू पूर्णपणे दूषित केलंस, त्यामुळे मला तुझ्याशी बोलावंसं वाटतच नाही. तेवढ्यात मात्र गोपाळ मोठ्याने बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेवायची व्यंकट महाराज, तुमच्यासारख्या माणसाला मी सोडणार नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज काही बोलणार तेवढ्या शकुंतलाबाई म्हणतात, गोपाळ अरे तू तुझ्या वडिलांशी बोलतोयस, तू असं कसं काय बोलतोयस गोपाळ? गोपाळ अरे जरा विचार कर, मला तर तुझं वागणंच पटत नाहीये. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, एक गोष्ट लक्षात ठेव मावशी, अरे या माणसाने प्रत्येक वेळेला माझ्या पाठीत खंजीर खुपसलाय. वडील होते ना हे माझे, तरीसुद्धा त्यांनी माझ्या जीवाचा विचार नाही केला, त्यांनी स्वतःच्याच जीवाचा विचार केला आणि ते त्याच पद्धतीने वागले. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, गोपाळ पुरे हा, काही बोलू नकोस, कारण मला तुझ्या या गोष्टीचा त्रास होतोय. तेव्हा मात्र गोपाळला खूपच राग आलेला असतो. गोपाळ खूप चिडलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, आता संपलं सर्व, आता या विषयावर मला वाद घालायचा नाही. तेवढ्यात मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं की व्यंकू महाराज तिथून रागाने निघून गेलेले असतात आणि गोपाळ मात्र खूप चिडलेल्या अवस्थेत असतो. त्यावेळेला इंदू बोलते, गोपाळ आज तुझी तू मर्यादा सोडलीस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर गोपाळने जे केलं ते योग्य होतं? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.